My dear student.
Yes, miss.
So आज तुम्ही मला तुमच्या आईबद्दल तुम्हाला जे वाटतं ते तुम्ही मला आज सांगायचं आहे. चलो स्टार्ट. समृद्धी.
माझी आई ही एक जीवनरूपी बाग आहे. माझी आई मला छान छान खायला देते. आई कधी पण आपल्या पाठीशी उभी आहे. कधी पण म्हणू नका की आई आपल्याला धोका देते. मेरी प्यारी माँ.
माझी आई माझ्यासाठी खूप कष्ट करते, माझ्यासाठी कांदे भरते. माझी आई माझ्यासाठी खूप कष्ट करते, माझ्यासाठी कांदे भरते. Thank you.
माझी आई मला खूप आवडते. माझी आई खूप प्रेमाळू आहे. ती रोज सकाळी लवकर उठून देवपूजा करते आणि मला छान छान खायला देते. मी आजारी असले की ती जागते आणि मला आधार देते. माझी आई मला खूप आवडते.
माझी आई खूप कष्ट करते, मला दूध घेऊन देते, मला छान छान बनवते खायला.
माझी आई मला खूप आवडते. माझी आई एक दयाळू आहे. माझी आई माझी गुरु आहे. माझ्यासाठी कष्ट करते.
माझी आई कधी मला भूक लागली तर
जोरात बोल बेटा.
माझी आई कधी मला भूक लागली तर चांगलं चांगलं बनवते. कधी कपडे नसले तर कधी कधी जयंती बिंतीला कपडे बी आणते. Thank you.
माझी आई माझ्यासाठी डब्बा बनवून देते. माझी आई मला खूप जीव लावते. माझी आई मला खूप आवडती.
माझी आई खूप डबा करून देते. माझी आई डबा रोज करून देते. माझी आई होमवर्कला मदत करते.
माझी आई मला लय जीव लावते. माझी आई मला लय.
ओके, व्हेरी गुड. खूप छान.